टेलिव्हिजन विश्वातून दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचं समुद्र किनाऱ्यावर बुडून मृत्यू झालेला आहे. चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. टेलिव्हिजन शोमधून जगभरात पोहोचलेला प्रसिद्ध अभिनेता मॅल्कॉम जमाल वॉर्नरचं वयाच्या चौपन्नव्या वर्षी निधन झालेलं आहे. अभिनेता कोस्टारिका देशातील समुद्र किनाऱ्यावर खेळायला गेला होता. त्याचवेळी तो समुद्रात बुडाला आणि त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे मॅल्कॉमच्या चाहत्यांना आणि सिने इंडस्ट्रीतील कलाकारांना मोठा धक्का बसलेला आहे. malcolm jamal वॉर्नरने एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव दरम्यान चाललेल्या प्रसिद्ध अमेरिकन सिटकॉम the Cosby शोमध्ये थियो हक्स्टेबल ही व्यक्तिरेखा साकारलेली होती. त्यांना या व्यक्तिरेखेतून प्रसिद्धी मिळाली होती. चाळीस वर्षाच्या अभिनय कारकिर्दीत दिग्गज अभिनेत्याने टीव्ही शो आणि संगीत व्हिडिओचे दिग्दर्शनही केले. तसेच अनेक सिटकॉममध्येही काम केले. त्यांनी माल्कम अँड एडी आणि रीड बिटवीन the lines आणि the resident या वैद्यकीय नाटकांमध्ये देखील काम केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते malcolm jamal warner यांना भावपूर्ण श्रद्धांजली.